परीच बोलतेस ना ग तू मला. पण आई, आपण असंच कोणीच कोणाला असंच भेटत नसतं का आई, तर ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. असे आपले ऋणानुबंध आहेत का ग आई? सांग ना आई, बोल ना. कालच बाबांचं आणि तुझं बोलणं मी पोटात चोरूनच ऐकलं ग आई. कालच बाबांचं आणि तुझं बोलणं मी चोरून पोटातच ऐकलं ग. खास आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना आई, बोल ना. बाबा, बाबा तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी बघायला? बाबा सांगा ना, तुम्हाला आवडते ना लेक माझी लाडकी बघायला? बाबांच्या मुली या लाडक्याच असतात ना हो. बाबा, तुम्ही काल आईला दवाखान्यात का घेऊन गेला होता सो? तिथे खूप मोठमोठ्या मशिनरी होत्या बाबा. मला खूप त्रास होत होता बाबा. पण बाबा मी त्या किती सुंदर दिसत होते ना. हो ना बाबा, सांगा ना. आजी, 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 अगं तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग? सांग ना आजी, तू पण एक मुलगी म्हणून जन्माला आलीस तर माझ्या स्वागताची तयारी तू नाही करणार तर कोण करणार? सांग ना आजी. आजी, तू ते औषध का दिलंस ग आईला? खूप कडू होतं ग आजी, मला खूप त्रास होत होता, जीव गुदमरत होता माझा. परत असं देत नको जाऊ ग आजी परत कधी. आई, आई तू का घेतलंस ग ते औषध? आई तू का घेतलंस ते औषध? खूप कडू होतं, खूप त्रास होत होता मला, जीव गुदमरत होता माझा. परत कधी असलं औषध घेत नको जाऊ ग आई. आई तू जन्माला घालून तर बघ एकदा. आई तू मला जन्माला घालून तर बघ एकदा, तुझेच रूप पाहशील तू माझ्यात अनेकदा. आई तू जन्माला घालून तर बघ एकदा, तुझेच रूप पाहशील तू माझ्यात अनेकदा. आई अगं मी तुला कसलाच त्रास देणार नाही ग. मी शाळेत जाईल, मात्र ताईचे जुने दप्तर वापरेल ग. मी खेळणी देखील ताईची जुनी खेळेल. आई मी शिकून खूप मोठी होईल ग, शिकून खूप मोठी होईल. माझ्या हुंड्याची तयारी मी स्वतः करेन अगं. पण बाबांना देखील कसला त्रास होऊ देणार नाही आई. आणि खर्चाचं तर म्हणशील तर अजिबातच त्रास होऊ देणार नाही ना ग आई. आई आता मला तूच सांग, आई आता मला तूच सांग का उद्या तू मला दवाखान्यात काढून टाकायला जाणार आहेस याचं दुःख मानू का काही क्षण तूच माझ्यासोबत आहे याचा आनंद मानू? सांग ना आई, बोल ना. नुसती स्त्रीभ्रूण हत्या काय करू, नुसती स्त्रीभ्रूण हत्या करून काय होणार? नुसती स्त्रीभ्रूण हत्या करून काय होणार? त्या मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? नुसती स्त्रीभ्रूण हत्या करून काय होणार तर मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? यासाठीच यासाठीच मला गजर व्हावं वाटतं, यासाठीच मला गजर व्हावं वाटतं. या झोपलेल्या मनातला हा लढा माझा माझ्या अस्तित्वाशी. विचारायचंय मला, विचारायचंय मला माझ्यातल्या त्या असेकाला आणि त्या रेणुकाला सुद्धा. विचारायचंय मला माझ्यातल्या त्या असेकाला आणि रेणुकाला सुद्धा. आपण खूप नटलो, आपण खूप नटलो, पण त्यात समाधानी आहोत का? नाही ना.
आपण खूपदा नटलो पण त्यात समाधानी अजिबात नाही. तर मोडून टाकूया, मोडून टाकूया ही अन्याय अत्याचारी मनगटे, मोडून टाकूया ही अन्याय अत्याचारी मनगटे, काढून टाकूया आपल्या अंगावरील अलंकाराचाच म्हणजे बंधनाचा साज. मोडून टाकूया ही अन्याय अत्याचारी मनगटे, काढून टाकूया आपल्या अंगावरील अलंकाराचा म्हणजेच बंधनाचा साज. तर आता रडायचं नाही तर आता लढायचं, आता रडायचं नाही तर आता लढायचं. ऐक मुली तुला सांगते पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, ऐक मुली तुला सांगते पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. या जमानातल्या या जमानातल्या दुर्योधनाच्या अवलादीची काही कमी नाही, या जमानातल्या दुर्योधनाच्या अवलादीची काही कमी नाही. मदतीला येईल श्रीकृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही, मदतीला येईल श्रीकृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. यासाठी सांगते पेटून उठ तू रडू नकोस. ऐक मुली तुला सांगते पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, ऐक मुली तुला सांगते पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. धन्यवाद.